22 एप्रिलला पहलगाम हल्ल्यामध्ये हिंदू पुरुषांनाच टार्गेट त्या ठिकाणी करण्यात आलं आणि या हिंदू पुरुषांना टार्गेटेड अटॅक केल्यामुळे महिलांसमोर, आया बहिणींसमोर ठार मारण्यात आलं आणि या आया बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम, सिंदूर पुसण्याचं काम या इस्लामिक दहशतवादी संघटनांनी केलं होतं. आणि म्हणूनच याचा बदला घेण्यासाठी जे मिलिटरी ऑपरेशन आपण सुरू केलेलं आहे त्याचं नाव ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. नक्कीच प्रतिकात्मक पण अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं हे ऑपरेशन सिंदूर आहे, कारण मुळातच हिंदू महिलांच्या एक प्रकारे सिंदूर, एक प्रकारे जे आहे सौभाग्याचं जे महत्व आहे ते भारताच्या राजकीय नेतृत्वानं सुद्धा ओळखलं होतं. आणि 22 एप्रिलला ज्या प्रकारचा हल्ला हिंदूंविरुद्धच त्या ठिकाणी झाला, त्यांच्या सौभाग्यावरच एक प्रकारे जो आहे खतरा त्या अनुषंगाने निर्माण झाला होता. त्याचा बदला घेण्यासाठी जे काही मिलिटरी ऑपरेशन आपण करतोय त्याचं नाव आपण एक प्रकारे ऑपरेशन सिंदूर असं त्या ठिकाणी ठेवलं. फक्त ऑपरेशन सिंदूर म्हणूनच ही आपण कारवाई केली नाही, तर याचं ब्रीफिंग देण्यासाठी सुद्धा एक प्रकारे प्रतिकात्मकच का असेना पण आपण नारी शक्तीला त्या ठिकाणी संधी दिली. म्हणजेच हे ब्रीफिंग करण्यासाठी संपूर्ण जगासमोर दोन महिला अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आणण्यात आलं, ज्यापैकी एक महिला अधिकारी कर्नल सोफिया या मुस्लिम महिला अधिकारी आहेत, तर दुसऱ्या विंग कमांडर व्योमिका सिंग या ज्या आहेत एअरफोर्सशी संबंधित अधिकारी आहेत. म्हणजेच महिलांना किती महत्वाचं स्थान आहे भारतीय संस्कृतीमध्ये, त्याचबरोबर भारतीय लष्करामध्ये आणि एकूणच पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या प्रकारचा धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न पाकिस्ताननं त्या ठिकाणी केला होता त्याला चपराक म्हणून याचं नाव ऑपरेशन सिंदूर आणि याचं ब्रीफिंग सुद्धा नारी शक्तीद्वारा, एका मुस्लिम महिला अधिकाऱ्याद्वारा आणि एका एअरफोर्सच्या महिला अधिकाऱ्यांद्वारा करण्यात येणं, याच्या माध्यमातून एक पॉझिटिव्ह पॉश्चरिंग, याच्या माध्यमातून एक स्ट्रॉंग मेसेज आपण पाकिस्तानला दिला आणि संपूर्ण जगासमोर दिला आणि याच्या माध्यमातून भारतीयांमध्ये सुद्धा एक विश्वासाची भावना त्या ठिकाणी निर्माण करू शकलो.